आलीस का नाही मूळ मुद्द्यावर परत आलीस का नाही? तुला मी सांगितलेलं रात्री मी चोळत नाही, लेडीजचं काम मी करत नाही. तू चोळायचं म्हणून घरला आलीस, बायकून संशय घेतला. तुला गरज काय होती मारला घरला यायची? हा, सरवळ्याचं पोरगं ते नितीन पवार किती दिवस माझ्या मागे लागलं, अभिदा तुला पन्नास हजार देतो कर श्रीवल्ली मला करून दे म्हणून, त्याला नाही म्हटलीस. हा, रणजित माने केन तो इचरंगेला कामाला होती त्याला नाही म्हटलीस, आणि घेतल्यास कोणाला करून? हा, नव्वद अंशात असा वाकडा आहे त्याला करून घेतलीस. काय मला सांग, काय मुका घ्यायला आल्यावर तू नुसतं तू इलायची खाल्ली म्हणून तू त्याला खुश झालीस?
Yes.
काय येस म्हणून लागल्या सांगायला, कुठचा मागले
इथे.
काय इथे म्हणून लागल्या सांगायला लागला तुला. एक लक्षात ठेव, इथनं पुढं बायका अलाउड नाहीत, मी तसलं करत नाही. ते काय झालंय माहिती ही त्याच्या संग फिरून लाकडं गोळा करून खांद्यावरून लाकडं गोळा करून झालं ही सगळं. तो सावकार होईल खरं, एक दिवस तुला धुणं भांडी करायला लागणार. श्रीवल्ली सांगतो ऐक, अजून सुद्धा सांगतो, त्या नित्यान लगीन केलेलं नाही का त्या रंजान लगीन केलेलं नाही. तुला अजून सांगतो, बिन लग्नाची त्या संग फिरायलास का नाही, लग्नात उठून गेला आणि त्या पोलिसांना नागडं केला त्याने, त्याला मस्ती किती असेल, किती असेल मस्ती?
I love Pushpa.
आईला पुष्पा म्हणून लागल्या सांगायला, बाई म्हणून राहायला लागल्यास. काय ग बाई, कंडा हातात किती ते- ते- ते चुडा घातला असता. काय काय परिस्थिती, पोरगं काय म्हणलेलं मला परवा बिल्डिंग घेतलंय मला रंगवायला, मला नितीन म्हणला मग अभिला सगळा पैसा लावतो आणि तिला चुडा करतो म्हणला. की काय कंड घालून फिरायची गावात ना तू? हा, काय करतीस ती कर. परवा दिवशी पिक्चर येणार आहे, पिक्चर नाही चालला ते तू आहेस, तू आहेस आणि तू आहेस, माझ्याकडे याच नाही. आलं लक्षात? आणि त्याला कॅस दाढी करायला लाव, काकातली केस काढला लाव, गु घाण वास यायला लागलाय. आलं लक्षात?
Yes.
काय येस म्हणून लागल्यास, उगाच माणसं कोण नाहीत म्हणून चोळालोय मी, नाहीतर आपल्याला काय ग- गरज नाही तुला चोळायची.
हम्म.
तेल बी नाही मी लावलं बघ की, सुखच चोळालोय तुला, काय चोळायची गरज काय आहे सांग की. हा, सरळ बस, तीच पदूर घे. तुझं लय खरंच तुला मी अं, असून ते सोड, काय लय बोलत नाही, असून सोड, जाऊ काय, काळजी घे.
Yeah.
आणि पिक्चर आता परवाशी पिक्चर येणार आहे मित्रांनो, परवाशी पिक्चर येणार आहे. काय हिनं जो नवरा चॉईस केलाय तो हिच्या संघ, शेवटी हिचा हिचा नशीब हिच्या संघ आहे. पण आपला जोडीदार कसा हवा असावा, आपला जोडीदार आपल्याला काहीतरी मिळवून द्यावा. आताच्या पोरींची अपेक्षा काय येतो, दारात रांगोळी काढायला पाहिजे, सरकारी नोकरदार पाहिजे, मला एल I C agent पाहिजे, मला एम आर पाहिजे, मला मेडिकलवाला पाहिजे, मला अं, काय म्हणते त्याला ती अं, सरकारी नोकरदार ड्रायव्हर पाहिजे, विमानात पाहिजे पाहिजे, काय काय. आणि हिनं कोण करून घेतला यो? हा
Pushpa.
मग- मग एका गोष्टीत घुसपा उठवीन. असून सोडा, काय अडचण नाही हिच्या हिच्या संघ. पण एक लक्षात ठेवा, पुरी मिळण्यात पोरं डुसकं फिरवून गेल्यात आणि हिनं चॉईस केला की नाही कार्यकर्ता, त्याला बी चुळून हिला बी चुळलोय. आता जा तू, लय बघा लागल्यास, पोरं पोरं खोळ्यागत माग लाग खोळ्यागत पोरं माग लागल्या तिच्या. हा, काय न- काय करतीस कर जा.